खालापूर तालुक्यातील मान्यवरांचा बाप्पा नरेश पाटील यांच्या निवासस्थानी विराजमान झालेले गणराज. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तांत. खालापूर तालुक्यातील ढेकू या गावात वास्तव्यास असलेले रायगड जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण व आरोग्य सभापती, भाजपाचे नेते नरेशभाऊ पाटील यांच्या निवासस्थानी विराजमान झालेले गणराज. या गणरायाच्या स्वागतासाठी जय्यत तयारी कुटुंबाने केली आहे. परिसरातील नागरिक, वारकरी सांप्रदायिक मंडळी पाटील यांच्या निवासस्थानी भजन व आरतीसाठी जमा होतात. तर गणरायासाठी नुकताच श्रीराम प्रभूंचे भव्य मंदिर अयोध्येमध्ये तयार झाले आणि मोठा प्राणप्रतिष्ठेचा उत्सवही संपन्न झाला. प्रभू रामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उपस्थित होते. त्यामुळे एक धार्मिक संदेश जावा यासाठी पाटील यांच्या निवासस्थानी राम मंदिराचा देखावा सादर करण्यात आला आहे. या गणेश उत्सवानिमित्त जिल्हा परिषदेचे माजी सभापती तथा भाजपाचे नेते यांनी गणेश उत्सवानिमित्त नागरिकांना दिलेल्या शुभेच्छा पाहूया.
प्रथम मी सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देत आहे. आज आमच्या घरीसुद्धा दरवर्षीप्रमाणे गणपतीची प्राण प्रतिष्ठापना आम्ही केलेली आहे. आम्ही यावर्षी प्रभू रामचंद्राचं मंदिर साकारलेलं आहे. जानेवारी दोन हजार चोवीसला अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना झाली आणि करोडो रामभक्तांच्या त्या भावना त्याशी जोडलेल्या होत्या आणि त्याचंच एक मनामध्ये सातत्याने वाटत होतं की आपल्या घरीसुद्धा प्रभू रामचंद्रांचं तशा पद्धतीने देखावा सादर करून आपल्या भावना व्यक्त कराव्यात, म्हणून आमच्या घरीसुद्धा आज गणपतीच्या आरास ज्याला म्हणतात, मकर म्हणतात, तर त्याची आम्ही मंदिराची प्रतिकृती सादर केलेली आहे. आणि पुन्हा एकदा मी सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देत आहे.
भारी बनवलं राम मंदिर म्हणून भेटायचं होता. त्याच्यावर प्रतिक्रिया पाहिजे होती की मग आपण आमचा एक विषय होतो. चालेल, तोपर्यंत आपला सरपंच.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.